नमस्कार विद्यार्थी, पालक, शिक्षक मित्र, मी Ravi Vare. काल एक माझा माजी विद्यार्थी भेटला. मी विचारलं, कुठे चालला रे? मला म्हणला, सर, मी मेंढ्यांच्या पाठीमागे चाललोय. अरे, तू इंजिनिअरिंग करत होतास ना, मेंढ्यांच्या पाठीमागे? नाही म्हणलं, सर, मी आता M P S C, U P S C मला करायची आहे, त्यासाठी मला मेंढ्यांच्या पाठीमागे जावं जावं लागेल. Birudev Dhone कसे मेंढ्यांच्या पाठीमागे जाऊन I P S झाले? जोक्स अपार्ट, U P S सीचा रिझल्ट लागल्यानंतर पहिल्यांदा बारामतीच्या का कुठ कोणत्या एका व्लॉगरने त्यांची मुलाखत घेतली होती. ती मुलाखत मी पूर्णपणे पाहिली आणि त्यातले काही गोष्टी तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटल्या की फक्त ते मेंढ्यांच्या पाठीमागे जाऊन I A S, I P S किंवा I P S झालेले नाही आहेत. ते मुळातच तल्लख बुद्धीचे होते, शाळेमध्ये हुशार होते, पण नुसतं हुशार असूनही चालत नाही, तेवढं त्यांची जिद्दही होती. त्यांनी मी काही गोष्टी एक पालक म्हणून, एक शिक्षक म्हणून आपण मुलांशी बोलणं गरजेचं आहे. नुसतंच मेंढ्यांच्या पाठीमागे जाऊन I S, I P S झाले असं बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. पहिल्यांदा त्यांनी पाचवीला असताना नवोदयासाठी ट्राय केला आणि दुर्दैवाने त्या नवोदयमध्ये ते अयशस्वी झाले. नंतर त्यांनी आठवीमध्ये एन एच एम एस ही स्कॉलरशिप मिळवली, तिथून त्याचा कॉन्फिडन्स वाढला. दहावीमध्ये त्यांना शहाण्णव टक्के मार्क आहेत. बरं, शहाण्णव टक्के मार्क पाडल्यानंतर घरची परिस्थिती हलाखीची असताना त्यांनी बारावीसुद्धा त्याच पद्धतीचे मार्क मिळवले आणि बारावीनंतर त्यांनी पुण्याच्या सी ओ पी अत्यंत नावाजलेल्या कॉलेजमध्ये त्यांनी ॲडमिशन मिळवलं. म्हणजे एखादा माणूस I S I P S बनतो तो आपण एका क्षणामध्ये नाही बनत. त्यांनी हे जीवनावरचे वेगवेगळे टप्पे यशस्वीपणे पार केलेले आहेत. तिथे त्यांनी सी ओ पीमध्ये पुणे इंजिनिअरिंग करता करता पैसे मिळवण्यासाठी त्यांनी अर्न अँड लर्न, म्हणजे शिकता शिकता काम करत करत पैसेही मिळवले. त्यांनी एक प्रसंग सांगितला आहे. लॉकडाऊनमध्ये जेव्हा ते गावी आले, गावी आल्यानंतर त्यांनी पोस्टाच्या ऑफिसमध्ये काही थोड्याशा पगारावरती त्यांनी एक वर्षभर काम केलं. आपल्याला दिसतं ते आता I S, I P S किंवा यू पी एस सीमध्ये त्यांनी रँक मिळवली, पण पाठीमागचा थोडासा आपण त्यांचा इतिहास किंवा त्यांचं एक स्ट्रगल पण पाहणं गरजेचं आहे. त्यांनी जवळपास काही हजार दोन हजार रुपयावरती त्यांनी वर्षभर काम केलं. तिथून म्हणजे जो करणारा असतो त्याच्या पाठीमागे देवी उभा राहतो. मग त्यांची बुद्धिमत्ता पाहून त्यांच्या एका मित्राचे वडील प्राचार्य आहेत, तर त्या प्राचार्यांनी त्यांच्या माजी विद्यार्थ्यांना सांगितले की असा असा विद्यार्थी आहे. शहांना त्यांनी फोन केला आणि शहांना Birudev Dhone यांनी ही सं परिस्थिती सांगितली आणि फक्त एका फोनवरती एका फोनवरती त्यांना अडीच लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आणि ते अडीच लाख रुपये घेऊन त्यांनी दिल्ली गाठली. तिथे त्यांनी ट्राय केला, ट्राय केल्यानंतर वेगवेगळ्या परीक्षा देत असताना त्यांच्याही जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी घडत होत्या. नैराश्य, स्ट्रगल ह्याही त्यांच्या लाईफमध्ये घडत होत्या, सगळ्यांच्याच घडत असतात. मला एवढंच सांगायचं आहे की आपण नुसतं एखाद्याचं यश वरवरती पाहतो तर ते वरवरती पाहणं तितकंसं बरोबर नाही आहे. मग पुण्यात येऊन परत ज्ञानप्रबोधिनीमधून आपला प्रवास चालू ठेवला. आणि मला थोडक्यात असं म्हणायचं आहे की त्या गोष्टी एका दिवसामध्ये झालेल्या नाही आहेत किंवा नुसत्या मेंढ्यांच्या पाठीमागे जाऊन ते I S I P S बनलेले नाही आहेत. त्यांची इतक्या वर्षाचा स्ट्रगल आहे, त्यांच्या जीवनामध्ये चढउतार त्या काही वर्षाच्या कालखंडामध्ये झालेले आहेत. ही आपण आपल्या मुलांना व्यवस्थितपणे समजून सांगणं गरजेचं आहे आणि मुलांनी पण ते नीट समजून घेणं गरजेचं आहे. तर आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचे मात्र दोन तीन गोष्टी तुमच्याशी मला शेअर करायला आवडतील की अतिशय जमिनीशी म्हणतात ना आपण नाळ जोडलेला असं ते व्यक्तिमत्व आहे. तर तुम्ही जेव्हा पाहता की जेव्हा ते पाया पडतात मोठ्यांच्या, तेव्हा ते म्हणजे अगदी कुठलाही विचार न करता पायातली चप्पल काढतात आणि नंतर पाया पडतात. किंवा I I P S झालेलो आहे म्हणजे त्यांच्या बोलण्यामध्ये कुठेही आपल्याला वेगळेपण जाणवत नाही. त्यांच्या जो लहेजे आहेत त्याच पद्धतीने ते बोलतात. आणि अजून एक गोष्ट अजून एक गोष्ट जे आपल्याला ते आता दिसतायत ना नेहमीच्या पेहरावामध्ये, तसे त्यांची ते त्यांची इंटरव्ह्यू तुम्ही पहा, मॉक इंटरव्ह्यू अविनाश धर्माधिकारी साहेबांनी त्यांची इंटरव्ह्यू घेतलेली आहे. तिथे त्यांनी अगदी सूट बुटामध्ये ते इंटरव्ह्यूला साम सामोरे जातात. म्हणजे नुसता आपण म्हणतो की त्या त्या परिस्थितीनुसार त्यांनी स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये पण बदल केलेले आहेत आणि हे व्यक्तिमत्वाचे बदल आपण समजून घेणं गरजेचं आहे. थोडंसं मला तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं की नुसतं मेंढ्यांच्या पाठीमागे जाऊन कोणीच I S I P S त्या पद्धतीचं कोणी बनत नाही, तर त्या पाठीमागे अनेक कष्ट असतात, अनेक चढ उतार असतात, ते समजून आपण घेतले पाहिजेत, पालकांनी समजून घेतले पाहिजेत आणि मुलांनी हे समजून घेतले पाहिजेत. एवढंच तुमच्याशी शेअर करायचं होतं. धन्यवाद. Thank you. Jai Hind.